आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुख, समृद्धी आणि भरभराटीचा जावो आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ईश्वर कृपेने पूर्ण होवो. तर बघा, भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका पूजन केले जाते. दरवर्षी हरतालिका पूजन हे प्रत्येक घराघरामध्ये महिला अगदी मनोभावे करत असतात. हरतालिका पूजन हे प्रत्येक सौभाग्यवती महिला करत असते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पतीच्या प्रगतीसाठी प्रत्येक स्त्री हरतालिकेचे पूजन करत असते. त्याचबरोबर अनेक कुमारिका मुली देखील आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत करत असतात. हरतालिकेच्या व्रताला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवशी हरतालिकेचे पूजन करणाऱ्या स्त्रीची प्रत्येक मनोकामना महादेवांच्या कृपेने पूर्ण होते. त्यामुळे बघा, हे हरतालिका व्रत अगदी मनोभावे केले जाते. ज्याप्रमाणे पार्वतीने महादेवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी वाळूचे शिवपिंड बनवून महादेवांचे अगदी मनोभावे पूजन केले, त्याचप्रमाणे हरतालिकेचे पूजन हे वाळूचे शिवपिंड बनवून आणि तिचे पूजन करून केले जाते. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये 26 ऑगस्टला मंगळवारी हरतालिका व्रत हे करायचे आहे. हे हरतालिकेचे पूजन करत असताना महिलांनी अवश्य या दोन शुभ रंगांच्या साड्या ज्या आहेत तर त्या नक्की तुम्ही परिधान करू शकता. हे दोन शुभ रंग हरतालिकेच्या पूजनामध्ये अतिशय शुभ मानले जातात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हरतालिकेचे पूजन करत असताना अवश्य या दोनपैकी कोणताही रंग परिधान करून तुम्ही हरतालिकेचे पूजन अवश्य करायचे आहे. शिवाय कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण हरतालिकेचे पूजन करताना घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाची साडी आपल्याला वर्ज्य करायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हरतालिकेचे पूजन करत असताना आपल्याला काय करायचं आहे, मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि जेवढ्या लवकर तुम्हाला हरतालिकेचे पूजन करता येईल तेवढ्या लवकर सकाळी तुम्हाला हे पूजन करून घ्यायचे आहे. हरतालिकेचे पूजन करण्याआधी स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. महिलांनी आपले केस जे आहेत तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक बेलपत्र टाकायचे आहे, त्याचबरोबर कच्चे दूध टाकायचे आहे आणि गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने स्नान करायचे आहे. यामुळे बघा आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते. तुमच्याकडे पंचगव्याची पावडर असेल तर ही पावडर देखील तुम्ही अंगाला लावून त्याने तुम्ही स्नान करू शकता.
महिलांनी या गोष्टी मंगळवारी अवश्य करायच्या आहेत. आणि स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला चांगले स्वच्छ कपडे हे घालायचे आहेत आणि नंतर आपल्याला हरतालिकेच्या पूजनाला बसायचे आहे. हरतालिकेचे पूजन करत असताना आपल्या मुख्य दरवाजासमोर पण रांगोळी काढून घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर रांगोळी काढायची आहे. ती जागा जी आहे स्वच्छ करायची आहे जिथे आपण पूजन करणार आहोत त्यावर स्वस्तिक काढून रांगोळीने आपल्याला चौरंग पाट तिथे ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला हरतालिकेचे पूजन सुरू करायचे आहे. तिथे आपल्याला पूजन करत असताना समई लावून घ्यायची आहे, त्याचबरोबर निरांजन लावून घ्यायचं आहे. तुपाचं निरांजन आपल्याला तिथे लावायचं आहे आणि आपल्याला पूजनाला सुरुवात करायची आहे. हरतालिकेचे पूजन करत असताना आपल्याला हरतालिकेची जी मूर्ती असते तर ती या पूजनामध्ये लागते. हरतालिकेची मूर्ती म्हणजे पार्वती आणि तिची सखी दोघींनी हे व्रत केलेलं होतं, त्यामुळे या दोन आपल्याला हरतालिकेच्या मूर्त्या ज्या आहेत तर त्या लागतात. आणि पार्वतीने वाळूची शिवपिंड बनवून हे पूजन केलेलं आणि त्यामुळे या पूजनामध्ये वाळूची शिवपिंड बनवायला खूप महत्त्व आहे. त्यामुळे वाळू आणून स्वच्छ धुवून ती तुम्ही त्याची शिवपिंड बनवायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला तिथे शिवपूजन करून घ्यायचं आहे. शिवपिंडीवर आपल्याला पत्री अर्पण करायचे आहेत. आता पत्री का अर्पण करायचे आहे? हे व्रत जेव्हा पार्वती करत होती तेव्हा तिने झाडाची पानं फळं खाऊन हे व्रत केलेलं, म्हणून पत्रींना खूप महत्त्व आहे. 5 झाडाची 5 पानं तुम्ही आणू शकता. यामध्ये जांभूळ, पेरू, सीताफळ, त्याचबरोबर कवठ आणि आंबा, डाळिंब अशी वेगवेगळ्या फळझाडांची पानं हे आणायचे आहेत आणि ते अर्पण करायचे आहेत. दुर्वा, बेलाचे पत्र म्हणजेच बेलाची पानं, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, गोकर्णीची फुलं, पांढरी फुलं, मोगऱ्याचा सुवासिक गजरा हा आपल्याला तिथे पार्वती देवीला तिच्या सखींना अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर शेवंतीची फुलं जी असतात तर ती अर्पण करायची आहेत आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करून घ्यायचे. आता बघा, तुम्हाला समजा वाळू मिळालीच नाही शिवपिंड करण्यासाठी, तुम्ही अगदी शहरी भागामध्ये राहताय, तिथे तुम्हाला शक्य नाही आहे वाळू घेऊन येणं, तर हरतालिकेच्या मूर्तीमध्येच बघा तिथं शिवपिंड असते छोटीशी, तिचंच पूजन तुम्ही केलं तरी चालेल, किंवा आपली घरातली जी शिवपिंड आहे ती घेऊन तिथे तुम्ही पूजन केलं मूर्तीसमोर हरतालिकेच्या तरी चालेल, पण हरतालिकेची मूर्ती मात्र तुम्ही अवश्य आणायची आहे. आणि अशा दोन मूर्त्या ज्या असतात तर त्या आणायच्या आहेत आणि त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओटी भरायची आहे पार्वती देवीची. ओटीमध्ये नारळ, पीस, त्याचबरोबर शृंगाराचं एखादं साहित्य, गव्हाची किंवा तांदळाची ओटी तुम्हाला तिथे भरायची आहे. आणि ही ओटी हरतालिके दिवशीच एखाद्या सवाशीण महिलेला तुम्ही अवश्य द्या किंवा एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये ती तुम्ही अर्पण केली तरी चालेल. पण या पूजनामध्ये आपल्याला अवश्य ओटी भरायची आहे आणि ते आपल्याला सवाशीण महिलेला किंवा लक्ष्मीच्या मंदिरामध्ये एखाद्या अर्पण करायचे आहे. आणि हरतालिकेचे व्रत करत असताना उपवास केला जातो, दिवसभर उपवास असतो, म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आपल्याला उपवासाचेच पदार्थ खायचे असतात. आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीला म्हणजे गणेशाचं आगमन होतं त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. उपवास सोडताना तो तुम्ही गोड पदार्थावर सोडायचा आहे, म्हणजे यासाठी तुम्ही कानोले बनवू शकता किंवा मग तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवून त्यावरती हा उपवास जो आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. आणि उत्तर पूजा करून घ्यायची आहे आधी, म्हणजे दुसऱ्या दिवशी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला उत्तर पूजा सकाळी करून घ्यायची आहे. उत्तर पूजा करत असताना थोडेसे अक्षत करायचे आणि ते पूजेवर आपल्याला अर्पण करायचे आहेत. आरती करून घ्यायची महादेवाची, गणपती बाप्पांची, हरतालिकेची आणि नंतर उत्तर पूजा करायची दुसऱ्या दिवशी आपल्याला. आणि त्यानंतर उपवास आपल्याला सोडायचा आहे. उत्तर पूजा करत असताना तुम्ही गोडाचा नैवेद्य दाखवू शकता, म्हणजे कानवले बनवू शकता किंवा तुम्ही चुरमा बनवू शकता. चुरमा म्हणजे काय, तर चपाती, तूप आणि गूळ हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. याचे तुम्ही लाडू पण बनवू शकता किंवा तसाच नैवेद्य दाखवून तो तुम्ही आधी खायचा, चुरमा किंवा मग कानवले, आणि त्यावर उपवास तुम्ही सोडायचा आहे. आणि जे काही तुम्ही सात्विक जेवण केलेलं आहे तर त्याचा नैवेद्य आधी तुम्ही तिथे दाखवायचा आहे. गोड पदार्थ आणि जेवणाचा नैवेद्य दाखवायचा आहे, जे काही आपण केलेलं आहे स्वयंपाक त्याचा, आणि नंतर तुम्ही त्यावर उपवास हा सोडायचा आहे. आता बघूया हरतालिकेच्या दिवशी महिलांनी कोणते दोन शुभ रंग परिधान करायचे आहेत. मग तुम्ही साडी नेसू शकता किंवा एखादा सुंदर छानसा ड्रेस देखील तुम्ही या दिवशी घालू शकता. तर या शुभ रंगांपैकी पहिला जो रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हरतालिकेच्या पूजनामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे महिलांनी अवश्य हरतालिकेचे पूजन करत असताना हिरव्या रंगाची साडी किंवा ड्रेस हा परिधान करावा. आणि दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. तुमच्याकडे हिरवा रंग नसेल किंवा हिरव्या रंगाची साडी ड्रेस नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडी किंवा ड्रेस देखील परिधान करू शकता. हे अत्यंत शुभ रंग आहेत हरतालिकेच्या पूजनासाठी आणि हे सौभाग्याचे रंग आहे. आणि बघा, हरतालिका पूजन हे मंगळवारी आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी शक्य झाल्यास हिरवा रंग परिधान करावा किंवा तो नसेल तर तुम्ही लाल रंग परिधान करू शकता. आणि तुमच्याकडे जर कॉम्बिनेशन असेल लाल आणि हिरव्या रंगाचा ड्रेस किंवा साडी, ब्लाऊज त्याचं कॉम्बिनेशन असेल तर अवश्य तुम्ही तो रंग पूजनामध्ये म्हणजे त्या रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करून तुम्ही हे पूजन करू शकता. याशिवाय तुम्ही केशरी, गुलाबी, पिवळा हा रंग देखील परिधान करू शकता. पण बघा, हे पूजन करत असताना काळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही, कारण कुठल्या शुभ कार्यामध्ये काळा रंग हा परिधान केला जात नाही, तो अशुभ समजला जातो. त्यामुळे काळा रंग किंवा अगदी डार्क निळा रंग आहे तो देखील परिधान करू नका. आणि दुसरा जो रंग आहे तो आपल्याला परिधान करायचा नाही, तो म्हणजे पांढरा रंग. आता बघा, शिवपूजन म्हटलं की त्यामध्ये पांढऱ्या रंगाला विशेष महत्त्व असतं, पण सौभाग्यवती महिलांनी अशा प्रकारे पांढरा रंग परिधान करून हे पूजन करू नये, कारण हे सौभाग्याचे असे पूजन आहे, सौभाग्यप्राप्तीचे पूजन आहे. त्यामुळे पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करून आपल्याला हे पूजन करायचं नाही. पांढऱ्या रंगाच्या साडीवर काठ असतील, हिरवे किंवा लाल, पिवळे, गुलाबी, तर ते तुम्ही नेसू शकता साडी किंवा ड्रेस घालू शकता. पण अगदीच खूप पांढरा आहे तर असं आपल्याला पूजन करायचं नाही हा रंग परिधान करून, हे लक्षात घ्या. या पूजनामध्ये आपल्याला हातामध्ये हिरव्या बांगड्या अवश्य घालायच्या आहेत. जरी तुम्ही इतर रंगाच्या घातलेल्या असतील, सोनेरी असतील, सोन्याच्या असतील बांगड्या किंवा इतर पिवळ्या, लाल असतील, तरी देखील दोन दोन तरी हिरव्या बांगड्या आपल्याला हातामध्ये, दोन्ही हातामध्ये घालायच्या आहेत. हिरव्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, ते सौभाग्याचं लेणं आहे. त्यामुळे बघा, हे पूजन हे आपण सौभाग्य प्राप्तीसाठी, सौभाग्यासाठी करत असतो. त्यामुळे या पूजनामध्ये दोन तरी हिरव्या बांगड्या आपल्या हातामध्ये असल्याच पाहिजेत. आणि आपल्या हातावर ही मेहंदी काढायची आहे. प्रत्येक महिलेने आपल्या हातावर, दोन्ही हातावर अगदी छोटीशी का होईना, ठिपका का होईना मेहंदीचा आपल्या हातावर काढायचा आहे. मेहंदीला अत्यंत महत्त्व आहे बघा, त्यामुळे मेहंदी आपल्या हातावर पाहिजे. कुमारिका मुलींनी देखील आपल्या हातावर मेहंदी काढा, हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत किंवा इतर रंगाच्या जरी तुम्ही घातल्या बांगड्या तरी पण आपल्याला दोन हिरव्या बांगड्या आपल्या दोन्ही हातामध्ये घालायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं छान पूजन करायचं आहे. पूजन करत असताना बघा, आपले केस जे आहेत तर ते तसेच मोकळे सोडायचे नाहीत, व्यवस्थित ते बांधायचे आहेत आणि त्यानंतर पूजन हे आपल्याला करायचं आहे. आणि हे हरतालिकेचे पूजन विधवा महिला देखील करू शकतात. त्या त्या त्यांच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, घराच्या सुखसमृद्धीसाठी हरतालिकेचे पूजन करू शकतात. आणि काही महिलांना जर मासिक पाळी आलेली असेल तर त्या स्वतः हे पूजन करू शकत नाहीत, त्या फक्त उपवास करू शकतात. आणि पूजन जर तुम्हाला करायचं असेल तर तुमच्या मुलीच्या हातून तुम्ही करून घेऊ शकता किंवा तुमचे कोण नातेवाईक असतील, एखादी मुलगी असेल किंवा महिला असेल तर तिच्या हातून, शेजारी असतील त्यांच्या हातून तुम्ही हे पूजन तुमच्या घरामध्ये करून घेऊ शकता. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे हे पूजन करा. सांगितल्याप्रमाणे नक्की तुम्ही या गोष्टींचं पालन करा. आणि या दिवशी हरतालिकेची कथा आपल्याला वाचन करायची आहे किंवा ती ऐकायची तरी आहे. जरी तुम्हाला पाळी असेल, तुम्ही करू शकत नसाल तरी देखील हरतालिकेची कथा मात्र तुम्ही ऐकायला विसरू नका, वाचायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना या पद्धतीने हरतालिकेचे पूजन हे अगदी मनोभावे करता येईल.